देशाच्या आर्थिक बाबींवर नियंत्रण ठेवण्याचे काम कायदेमंडळाच्या कोणत्या समितीला करावे लागते? लोकलेखा समिती, अंदाज समिती, सार्वजनिक उद्योग समिती ज्याला सार्वजनिक उपक्रम समितीसुद्धा म्हणतात, की वरील स सर्व? तर वरील सर्व हे याचं उत्तर आहे. देशाच्या आर्थिक बाबींवर नियंत्रण ठेवण्याचे काम लोकलेखा समिती, जिची स्थापना जी आहे एकोणीसशे एकोणीसच्या कायद्यानुसार एकोणीसशे एकवीसला झाली होती. अंदाज समिती जिची स्थापना एकोणीसशे पन्नासला झालेली आहे आणि एकोणीसशे चौसष्टला सार्वजनिक उपक्रम समिती जी आहे कृष्ण मेनन समिती यांच्या शिफारसीनुसार झालेली आहे. लोकलेखा समिती आणि सार्वजनिक समिती यांची सदस्य संख्या जी आहे ती बावीस आहे आणि अंदाज समितीची सदस्य संख्या जी आहे ती तीस आहे. यात फक्त लोकसभेचे सदस्यच असतात आणि सार्वजनिक उद्योग समिती व लोकलेखा समितीमध्ये जे आहे पंधरा पंधरा हे लोकसभेचे असतात आणि सात जे आहे राज्यसभेचे सदस्य असतात. या सर्व समित्यांचा कार्यकाळ जो आहे तो एक वर्षाचा आहे आणि.